आ, काल दिनांक चार दहा चोवीस रोजी नवरात्र उत्सव सुरू असल्यामुळे आणि बऱ्याच ठिकाणी देवी बसलेल्या आहेत गरबे सुरू असल्यामुळे आम्ही पोलीस हद्दीमध्ये गस्त करत होतो माझ्यासोबत वन ऑन टू व्हेकल्समध्ये आमचे पोलीस हवालदार शंकर जाधव दुसरे आमचे दुसऱ्या ड्रायव्हर जाधव आमचे डिटेक्शनचे सय्यद आणि आम्ही असे गस्त करत होतो गस्ती दरम्यान साधारणपणे दहा वाजण्याच्या दरम्यान चारोटे ब्रिजच्या खाली काही सम आणि महिला आपसममध्ये भांडण करत असताना मारामारी करत असताना दिसली म्हणून आम्ही सर्वजण भांडण सोडवण्यासाठी गेलो काही पब्लिकसुद्धा भांडण सोडवण्यासाठी आली okay. आणि भांडण सोडत असताना असं निदर्शनास आलं की त्या महिला आणि पुरुषांसोबत दोन लहान मुलं आहेत आणि महिला आणि पुरुष हे मराठीमध्ये बोलत होते आणि मुलं हिंदीमध्ये बोलत होते म्हणून थोडा संशय बळावला म्हणून पहिलं भांडण सोडून त्यांना दूर केलं आणि मुलांना ताब्यात घेतलं मुलांकडे चौकशी केली तर मुलांनी त्यांची नाव सूरज मिश्रा आणि सत्यम मिश्रा सूरजचं वय आठ वर्ष आहे सत्यमचं पाच वर्ष आहे असे सांगितले त्यांच्याकडे आधीच चौकशी केली असता त्यांनी त्यांच्या वडिलांचा नंबर सांगितला मोबाईल नंबर आणि वडिलांचा मोबाईल नंबर सांगितल्याप्रमाणे वडिलांशी आम्ही संपर्क केला तर वडिलांनी सांगितलं की त्यांच्या मुलांना कल्याण रेल्वे स्टेशनच्या बाहेरून ती मुलं हरवलेली आहेत किंवा त्यांना कोणतरी घेऊन गेलेलं आहे आणि त्याबाबत कल्याण महात्मा फुले पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे अशी माहिती मिळाल्यानंतर त्वरित आम्ही आमच्या वरिष्ठांना आमच्या एस पी सरांना आमच्या एस पी सरांना ॲडिशनल सरांना माहिती कळवली आणि कल्याण पोलीस स्टेशनला आम्ही संपर्क केला तर तिथे समजलं की सदरबाबत मुलांचे अपहरण केल्याबाबत गुन्हा दाखल आहे ती मुलं आमच्याकडे मिळून आली होती आणि अपहरण करणारे इसम महिला आणि पुरुष असे चार लोकसुद्धा मिळून आले होते म्हणून आम्ही त्वरित महात्मा फुले पुलिस्टनचे हे पे विनोद पाटील यांना संपर्क केला आणि त्यांना सांगितलं की मुलं आणि अपहरण करणारी महिला आणि पुरुष आमच्या <coughs> ताब्यामध्ये आहेत त्यानंतर मग कल्याण कल्याणपुले महात्मा फुले यांचे पोलीस आले आणि त्या मुलांना आणि आरोपींना त्यांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांना कायदेशीरपणे अटक करण्यात आली आहे ही घटना तुम्हाला कुणी सांगितली आम्ही गस्त करत होतो पोलिसांना हातीमध्ये आणि तिथे भांडणं सुरू होती भांडणं सुरू असल्यामुळे पोलीस आणि पब्लिक असे सगळे एकत्र जमले होते आणि भांडणं सोडवण्यासाठी आम्ही गेलो होतो पण त्यातून हा प्रकार निश्वून झालेला आहे की मुलांना त्यांनी किडनॅप करून आणलेला आहे ते मुलं होते त्याच्यावर नाव काय कळेल त्या मुलांची नावं याच्या याच्यामुळे जनतेला काय संदेश देऊ इच्छितो तुम्ही यातून मी जनतेला असा संदेश देऊ इच्छितो की ज्या आपण लहान मुलांना घेऊन कुठे मार्केटमध्ये किंवा गर्दीच्या ठिकाणी जाऊ तर त्या ठिकाणी आपल्या मुलांशी कोण काय बोलतं आहे का याच्याकडे बारीक लक्ष दिलं पाहिजे किंवा मुलांना कोणी काही आमिष दाखवून किंवा खाऊ वगैरे काय खाण्यास देतं का हे जर देत असेल तर आपण त्यांना प्रतिबंध केला पाहिजे किंवा न घेतलं पाहिजे आणि आपल्या मुलांना स्वतः आपण लक्ष ठेवलं पाहिजे असा संदेश मी देऊ इच्छितो सर मुलांनी दिलेल्या माहितीमध्ये त्यांना मारहाण वगैरे काही केल्याचा प्रकार त्यांनी सांगितलं नाही तसं काही एक प्रकार त्यांनी सांगितलेला नाही सर्वप्रथम त्या चार आरोपींनी मुलांना रिक्षामध्ये घेतले आणि त्यानंतर ते बसमध्ये इकडे घेऊन आले आहेत पण मुलांना मारहाण केलेलं नाही किंवा मुलांच्या अंगावर कुठल्याही प्रकारची इंजुरी वगैरे नाही